चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भक्तिमय वातावरणात महामस्तकाभिषेकाची सांगता. नांदणी, तालुका शिरोळ येथे येथील वृषभाचलावरील एकतीस फूट उंचीच्या भगवान आदिनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीचा चौथा महामस्तकाभिषेक सोहळा आणि भगवान मुनिसुव्रतनाथ तीर्थंकर यांच्या मूर्तीचा पहिला महामस्तकाभिषेक सोहळा झाला. गेले नऊ दिवस सुरू असलेल्या या महामस्तकाभिषेकाची गुरुवार दिनांक नऊ भक्तिमय वातावरणात सांगता झाली. स्वस्तिश्री जिनसेन महास्वामी यांनी हा महामहोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. त्यानंतर विशुद्ध सागर महाराज महामहोत्सवाचा गौरव करताना म्हणाले, महामहोत्सवामध्ये जैन व अजैन धर्म सर्वांनी धर्माची सेवा केली. त्यांच्या या सर्वश्रेष्ठ कार्यामुळे हा महोत्सव पूर्ण देशात चर्चेत राहिला. हा महोत्सव श्रद्धा आणि विश्वासाचे प्रतीक आहे. या महोत्सवाला आचार्य विरास विरागसागर महाराज यांचा आशीर्वाद लाभला आहे. भगवान आदिनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तर भगवान मुनिसुव्रतनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीवर दीपक पाटील नांद्रे यांनी महामस्तकाभिषेक महामस्तकाभिषेक केला. यावेळी स्वस्तिश्री जिनसेन महास्वामी आणि स्वस्तिश्री लक्ष्मीसेन महास्वामी कोल्हापूर हे उपस्थित होते. महामस्तकाभिषेकानंतर आचार्य विशुद्ध सागर महाराजांच्या संघाचे येथून विहार सुरू झाले. गुरुवारी सकाळी मिरवणुकीने जलकुंभ आणण्यात आले. त्यानंतर नवग्रह विधानाचा धार्मिक विधी संपन्न झाला. दुपारच्या सत्रात समितीच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. चिक्कोडीच्या खासदार प्रियंका जारकीहोळी, माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, उत्तम पाटील बोरगावकर, डॉक्टर आप्पासाहेब नाडगोंडा यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.